तर केस गळतीवर मी घरगुती उपाय असा केलेला आहे. तर माझ्या मुलीची केस गळत होती, त्यासाठी मी खोबरेल तेल पाव किलो खोबरेल तेल घेतलं होतं. अगोदर पण असं करून बघितले, आता तुमच्यासोबत शेअर करते मी. तर इथं कढीपाला घेतला आहे, एक चमचा मेथी द मेथी घेतलेली आहे आणि एक चार फुलं मी जास्वंदीची घेतली ती. तर आपल्याला ही छान असं आता कडवून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर मी गॅसवर ही खोबरेल तेल घे ठेवते. तर ही पाव किलो तेल आहे, आपल्याला ही जरा चांगलं गरम होऊ द्यायचं आहे अगोदर, म्हणजे कढीपाला आणि जास्वंदीची फुलं टाकल्यानंतर लगेच ही फुलं वाळली जावी. तर हे जर मी मागचं देठ काढते आणि अशा पाकळ्या करून त्या तेलामध्ये टाकून घेते. तेल अगोदर छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. ही मेथी मी एक चमचा घेतलेली अगोदर तेलात टाकली. ही जास्वंदीची फुलं आहे ती बघा, फुलं टाकल्यानंतर असं करपल्यासारखी व्हावी. आणि ही कढीपाल्याची पानं आहे ती. तर बघा ह्याला मी छान असं मिक्स करून घेते चमच्यानं. एक दोन मिनटं आपल्याला ही शिजवून घ्यायचं आहे छान अशी पानं, म्हणजे ह्याची त्यात ही उतरलं पाहिजे, अंश उतरला पाहिजे तेलामध्ये. टाकून लगेच काढायचं नाही आपल्याला, शिजवायचं ह्यात जरा. तर बघा छान असं पाच मिनटं मी ह्यात जास्वंदी आणि कढीपाला शिजवून घेतलेला आहे. तर जर केस गळत असेल तर असा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर केस पण वाढते, छान पण केस होते ती.